नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला कुळदाची पिठी कशी करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये दोन मोठे टेबलस्पून कुळदाचे पीठ घेतले आहे, थोडी हळद घेतली आहे, इथे कांदा घेतला एक बारीकसा, तो चिरून घेतला आहे, त्याच्यामध्ये थोड्या मिरच्या आणि लसूण हे मी कापून आणि ठेचून लसूण घेतलेली आहे, थोडे ओले खोबरे घेतले आहे आणि तेल. आता हे करण्यासाठी मला प-, प्रथम काय करावं लागेल, तर ह्या कुळदाच्या पिठीमध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल आणि हे चांगलं पातळ करून घ्यावं लागेल. इतकं मी थोडं पाणी टाकलं याच्यामध्ये आणि मी आता हे असं ह्याच्यामध्ये मिक्स करते. जास्तसुद्धा पाणी टाकायचं नाही आपल्याला. हे पिठी अशी याच्यामध्ये व्यवस्थित चांगली घोळवून अशी त्याचं पाणी करून घ्यायचं, जास्तही पातळ करायचं नाही आहे. हे शिजताना आपण त्याच्यामध्ये पिठी जेव्हा फोडणीला टाकतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये हळूहळू पाणी वाढवायचं आहे, ते मी तुम्हाला सांगेनच. पण हे जसं कुळथाचं पीठ असतं ना, त्याच्यामध्ये असं प्रमाणात थोडंसं पाणी घालून चांगलं मिक्स करून ढवळून असं घ्यायचं. त्या गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या. हे बघा, असं गाठी सगळ्या मोडून झाल्या. आता आपण पुढचं काम करूया. तर आता मी इथे एक टोप तापत ठेवलेला आहे आणि या टोपामध्ये मी आता तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हे जे कांदा, मिरची आणि लसूण जे ठेवलं आहे फोडणीचं साहित्य ते घालून घेणार आहे. कांदा असा चांगला परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा चांगला नरम करून घ्यायचा आहे. अजून पांढराच आहे, अजून हा चांगला मी तळून घेते. बघा, कांदा चांगला तळून झालेला आहे, लालसर पण झालेला आहे. आता मी याच्यामध्ये कुळदाची पिठी घालते. चांगली ढवळून घ्यायची. पिठी आहे ना ही, तर ही लगेच घट्ट होत जाते, तर आपण याच्यामध्ये हळूहळू थोडं थोडं पाणी वाढवायचं. थोडी घट्ट वाटायला लागली ना, आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घालते. त्याला ना असं मध्ये मध्ये ढवळतच राहायचं. यात मी थोडी हळद घालून घेते आणि थोडा गरम मसाला घालून घेते.
आता हे चांगलं ढवळून घेतो. आता बघा थोडी थोडी घट्ट व्हायला लागले. याच्यामध्ये मी थोडं पाणी वाढवते. पिठी आता ही अशी मी सम बरोबर योग्य इतकं पाणी घातलं आहे. आता मी याची उकळी येण्याची वाट बघते. एकदा चांगली उकळी आली की लगेच मी गॅस बंद करणार. तत्पूर्वी थोडं खोबरं घालून घेणार. यात मी थोडं खोबरं घातलं आहे. आता ते उकळी आले की मी ते उतरवून घेणार. अशा तऱ्हेने ही आपली पिठी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.